निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. नगर रोडवरील चंदननगर जकात नाक्याजवळ असलेल्या फर्निचरच्या गोदामाला बुधवारी सकाळी भीषण आग लागली. या आगीची घटना समजताच अग्निशमन दलाच्या 5 गाड्या आणि 2 टँकर यांनी अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. आगीत फर्निचरचे गोदाम संपूर्ण जळून खाक झाले असून या आगीची शेजारच्या गोदामांना झळ पोहोचली आहे. सकाळी 10 वाजताही कुलिंगचं काम सुरू होतं. याबाबत अग्निशमन दलाचे अधिकारी सुभाष जाधव यांनी सांगितले की चंदननगर येथील वाघेश्वर पार्किंगजवळ अनेक गोदाम आहेत. त्यातील एका फर्निचरच्या गोदामाला सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. हे 2000 स्क्वेअर फुटाचे पत्र्याचं गोदाम होतं. अग्निशमन दलाला या आगीची वर्दी 7 वाजून 35 मिनिटांनी मिळाली. त्याबरोबर अग्निशमन दलाच्या 5 गाड्या आणि 2 टँकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तीनही बाजूंना पाण्याचा मारा करून अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. त्यानंतर काही मिनिटात आग विझवण्यात जवानांना यश आलंय. या आगीत फर्निचरच्या गोदामातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. शेजारील गोदामांच्या पत्र्यांना झळ पोहोचली आहे. अग्निशमन दलाचे अधिकारी सुभाष जाधव, प्रमोद सोनवणे, रमेश गांगट, विजय भिलारे आणि 20 ते 25 जवानांनी आग विझवण्यात सहभाग घेतला होता. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.